नमस्कार, Mayuri Recipe Vlogमध्ये स्वागत करत आहे. कशा सर्व मजेत ना? मऊ लुसलुशीत अगदी तोंडात टाकताच विरघळणारे एकदम असे आपण उकडीच्या शेंगा बघणार आहे Nagpanchami विशेष. काही भागामध्ये आम्हाला यांना कानोले, शेंगा, नेवरी असे बोलले जातात. तर आमच्या इकडे कोकणामध्ये यांना शेंगा बोलतात, उकडीच्या शेंगा किंवा करंजी बोलतात, उकडीची करंजी असे बोलतात. मोदकाबरोबर एक केली जाते. तर या प्रकारे मी केलेली आणि एकदम मस्त अशी छान होते. आणि सारण कसं करायचं आणि मुरड कशी घालायची शेंगांना, तर आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. एकदम छान असे हे उकडीच्या शेंगा होतात. तुम्ही पण ह्या नागपंचमीला नक्की करा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी, 1.25 वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, चिमूटभर मीठ घेतलेलं आहे, 1 वाटी दूध घेतलेलं आहे आणि 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे. 1 चमचा तूप लागणार आहे आपल्याला. तर पहिल्यांदा इथे कढईमध्ये मी 1 ग्लास पाणी घालत आहे. 1 ग्लास पाणी घातल्यानंतर यामध्ये आपण 1 वाटी दूध घेतलेलं आहे, तर ते घालून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये थोडीशी साखर पण घालू शकता, म्हणजे आहे ना वरचे जे आवरण असतं तर ते थोडंसं गोडसर होईल, पचपचीत असं लागणार नाही. पण आपलं सारण आहे बनवणार आहे ना, ते एकदम मस्त असे सारण होणार आहे, म्हणून तर मी यामध्ये साखर नाही घालत. यामध्ये 1 चमचा तूप घातलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ घातलं आहे एक चिमूटभर. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मिक्स करून झाल्यानंतर बघा एक उकळी आणून द्यायचे. उकळी आली की गॅस कमी करायचे आपल्याला. आणि यामध्ये जे आपण तांदळाचं पीठ घेतलेले तर ते घालायचे. हे 1 वाटी आणि वरून अजून मी पाव वाटी पीठ घेत आहे तांदळाचं. छान अशी उकड काढून घ्यायचे, पटकन असं हे मिक्स करून घ्यायचे. तुम्ही लाटणीच्या साहाय्याने पण करू शकता, मला झाऱ्याने जमतं तर मी यांनी करत आहे. आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करून घ्यायचं आहे. एक 5 ते 10 मिनटं आपण ही उकड अशीच ठेवून द्यायचे, झाकण ठेवायचे ताट किंवा म्हणजे वरती झाकण ठेवून द्यायचे आणि एक 10 मिनटं उकड थंड करून घ्यायचे. थंड झाल्यानंतर उकड आपण एका ताटामध्ये काढून थोडंसं पाण्याचा हात घेऊन, कोमट पाण्याचा हात घेऊन उकड छान अशी मळून घ्यायचे. एकदम नरम अशी, अजिबात कुठे गुठली वगैरे राहिली नाही पाहिजे, अशा पद्धतीने आपण ही उकड आहे चांगलं ते पीठ मळून घेणार आहे आपण. आणि आता जे कढईमध्ये थोडंसं पीठ लागलेलं आहे त्यामध्येच हे घालते, थोडंसं पाणी घालते, कारण उकड अजून गरम आहे. तर थोडंसं कोमट पाणी ते कढईतच पाणी घालून घेतलं की नाही की थोडंसं हे होईल. आणि पाण्याचा शिंपडा घ्यायचा थोडंसं, हे बघा एक 3 ते 4 चमचे मी वरून पाणी घालत आहे आणि छान असं हे मळून घ्यायचं. जर जास्त गरम असेल तर तुम्ही पावभाजीच्या स्मॅशरने किंवा तांब्याने, पेल्याने तुम्ही हे उकड आहे ते मोडू शकता. तर थोडीशी मी कोमट झाल्यानंतरच उकड मळत आहे आणि छान असं हे मळून घ्यायचे. नंतर मळून झाल्यानंतर 1 चमचा तुपाचा हात लावून घ्यायचे आणि छान अशी एकदम चिपचिपीत म्हणजे एकदम चिकट अशी ही उकड झालेली आहे, छान अशी एकदम. आणि इथे मी आता आपल्याला सारण बनवायचे आहे, तर इथे मी 3 नारळाचा चव घेतलेला आहे, म्हणजे खवलेलं खोबरं घेतले. इथे गूळ लागणार आहे, काळं गूळ वापरायचे आपल्याला. इथे काही ड्रायफ्रूट्स लागणार आहे, जायफळ वेलची पावडर घेतलेली आहे आणि तूप घेतले.
इथे 1 चमचा तूप घेतलेले आहे. 2 चमचे आपल्याला खसखस घालायचे आहे. खसखसमुळे आहे ना चव छान लागते. आणि नारळ आपण विळीने खाऊ शकतो किंवा मिक्सरला पण तुम्ही बारीक करू शकता आपल्या सोयीप्रमाणे. आणि इथे आता मी खसखस घातलेली आहे. खसखस तुपात थोडीशी भाजली की मग यामध्ये खोबरं घालून घ्यायचे. मी याच प्रकारे नेहमी सारण बनवते. मोदक वगैरे आपल्या चॅनलवरती रेसिपी आहेत मोदकाची. पातोळ्या पण मी केलेल्या आहेत गेल्या वर्षी. हळदीच्या पानातील पातोळ्या सर्च करा, तुम्हाला मिळेल. तर आता खोबरं घातलेलं आहे आणि लगेचच यामध्ये मी गूळ घातलेला आहे. गुळावरती पण डिपेंड असतं आपलं सारण कसं होतं. तर आपण यामध्ये गूळ आहे ना, केशरचा तो ब्लॅक कलरचा गूळ मिळतो तर तो घालायचा आहे. व्हाईट कलरचा जर गूळ, केशरी कलरचा गूळ घेतला ना तर त्यांनी कलर सारणाला आपल्या अजिबात चांगला येत नाही. तर छान असं हे परतून घेतलेले आहे सारण मी. आणि त्यावरती मी थोडीशी जायफळ किसत आहे, किसून घालत आहे. आणि नंतर मग इथे वेलची पावडर मी केलेली आहे तर ती थोडीशी यामध्ये घालायची आहे. एक पाव चमचाभर वेलची पावडर घातलेली आहे. आणि इथे ड्रायफ्रूट्स आहे ना ते मी भाजून ठेवलेले आहेत. आता श्रावण महिना चालू आहे म्हणजे मी भाजून ठेवतेच की काजू, बदाम, पिस्ता हे सर्व तुपामध्ये चांगले भाजून मी स्लाईस करून ठेवते असे, म्हणजे आयत्या वेळेला बरं पडतं पटकन घालायला असं. तर आता हे ह्याच्यामध्ये घातलेलं आहे मी सारणामध्ये. छान असं म्हणजे एकदम मस्त असं आपलं हे सारण तयार झालेलं आहे. आणि इथे हळदीची पान घेतलेलं आहे. मोठं पान होतं तर त्याला मध्ये 2 तुकडे केलेले आहेत आणि चाळणीवरती हे ठेवलेले आहे हळदीची पानं. आणि आता आपल्याला हे पीठ आहे तर ते एकदा परत पुन्हा मळून घ्यायचे आपल्याला. थोडंसं तेलाचा किंवा तुपाचा हात घ्यायचा आहे आणि छान मळून घ्यायचे. हे बघा, इथे तुपाचा थोडासा हात घेतलेला आहे आणि मी पुन्हा एकदा मळून घेत आहे पीठ. आणि छोटे छोटे गोळे करत आहे. जेवढे आपल्याला छोटी मोठी करंजी करायची आहे त्या पद्धतीने मी म्हणजे त्या प्रकारे मी इथे गोळे करून घेत आहे. म्हणजे कसं एकदाच गोळे केले की बरं पडतं पटकन असं करायला, जास्त मग पिठाचा चिकट पण आहे तो आपल्या हाताला लागत नाही. अशा प्रकारे सर्व मी गोळे करून घेत आहे. आणि यामध्ये मी काही शेंगा केलेले आहेत, काही मोदक पण बनवलेले आहेत. छान असे हे झालेले आहेत आणि एकदम मऊ लुसलुशीत होतात हे शेंगा. Nagpanchमीला कोकणामध्ये हे पण केले जातात, शेंगा केले जातात किंवा गव्हाची खीर केली जाते. आता हे पिठामध्ये तुम्ही पीठ लावू शकता किंवा तेलाचा तुपाचा हात घेऊ शकता. मी इथे पीठ घेत आहे आणि चांगली अशी वाटी तयार करून घ्यायची. आमच्या इकडे बोलतात वाटी तयार करणे. तर मोदक आणि करंजी करताना अशी वाटी तयार करायची. मोदक करताना थोडीशी खोलगट वाटी करायची असते आणि शेंगा करताना थोडीशी पसरट वाटी करायची असते. म्हणजे शेंगांना असं फोल्ड करायला म्हणजे दुमडायला बरं पडतं. तर अशा प्रकारे मी एकदम अशी पातळ आपल्याला ही वाटी तयार करून घ्यायची आणि त्यामध्ये सारण भरायचे. सारण भरताना कंजूशी नाही करायची, सारण चांगलं असं भरून घ्यायचे की नाहीतर एक चमचा अर्धा चमचा भरला आणि नंतर मग पीठ पीठ लागणार, तसं नाही करायचे. सारण चांगलं दाबून भरायचं यामध्ये, जास्त पण नाही भरायचं, नाहीतर मग शेंगा फुटण्याची शक्यता आहे. तर आता आपण ह्यामध्ये बघू शकता मी सारण असं ह्यामध्ये भरलेलं आहे आणि सारणाचा कलर काय मस्त आलेला आहे, एकदम छान असा कलर आलेला आहे. या पद्धतीने आता दोन हातावरती असं घ्यायचं आणि असं फोल्ड करून घ्यायचे दोन्ही बाजूनी. हे बघा, आणि आता जर हाताला जर चिकटत असेल तर पिठाचा हात घ्यायचा आहे पुन्हा आणि बाजूच्या ज्या कडा आहेत तर त्या बंद करून घ्यायच्यात. आणि मुरड कशी घालायची तर ते तुम्हाला सांगते. ही मुरड घालायला माझ्या मम्मीने शिकवले मला. वरची जी पारी आहे तर ती पातळ करून घ्यायची थोडीशी आपल्याला आणि हलक्या हाताने एकदम कोपऱ्याची साईड आहे तर ती कोपऱ्याला पहिलं असं दाबायचं आपल्याला थोडंसं. हे बघा, अशा पद्धतीने दाबायचं. ते दाबल्यानंतर परत एकदा तो पुढचा कोपरा राहिलेला आहे त्याला दाबायचं आणि नंतर मग असं फोल्ड करत जायचं, एकदम पातळ अशी मुरड घालून घ्यायचे. परत एकदा पीठ लावायचे. हाताला जर चिकटत असेल तर पीठ लावायचं थोडंसं, म्हणजे चिकटणार नाही, किंवा तेलाचा तुपाचा हात घेऊ शकता. अशाच पद्धतीने मुरड घालायची. हे बघा, अशा पद्धतीने जसं आपल्याला हे करतोय आपण मुरड घालत जातोय तसं तसं ते पुढं थोडंसं पीठ आहे ते हे करत जायचे आणि नंतर मग एंडला येते पूर्ण दाबून घ्यायचे. अशा प्रकारे ही मुरड तयार झालेली आहे घालून, एकदम छान अशी मुरड झालेली आहे. बघा, एकदम किती मस्त वाटते. अशाच प्रकारे सर्व शेंगा करून घेणार आहे, काही मोदक बनवणार आहे. आणि जे आपण चाळणीमध्ये हळदीचं पान ठेवलेले आहे तर त्यामध्ये आपण ठेवून द्यायचे ते शेंगा. छान असं एकदम मुरड बघा एकदम भारी अशी झालेली आहे. त्याचबरोबर एक मोदक केलेला आहे मी, जे असे अजून मोदक बनवले, शेंगा पण बनवल्या. तर आता आपण हे एक 10 मिनटासाठी आपण हे वाफवून घेऊया मीडियम गॅसवरती. 10 मिनटानंतर बघू शकता एकदम मस्त असं आतमधून सारण असं दिसतंय, एवढं पातळ असं म्हणजे पारे झालेले आहे बघा, छान असे हे तयार झालेले आहे. अशाच प्रकारे मी बाकीच्या शेंगा आणि हे केलेलं आहे, मोदक बनवलेले आहेत. हे बघा, ही दुसरी बॅच केलेली आहे, मस्त एकदम झालेले आहेत. कलर बघा काय मस्त आलेला आहे. छान असे शेंगामधून कट करायचे, वरून तुपाची धार सोडायची किंवा दुधामध्ये डीप करायचं. अशा प्रकारे तिसरी बॅच मी केलेली आहे, म्हणजे 4-5 असे चाळणे झालेले आहेत आणि मस्त अशा शेंगा तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.